हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दोन बटाट्यांपासून एवढी भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल असं मला तरी वाटतं. खूप वेगळी रेसिपी आहे आणि पाहुणे आल्यावर आवर्जून करू शकता अशी आहे. चहासोबत केली तर खरंच चहा प्यायची मजाच येईल. खूप कमाल होते बरं, खूप कुरकुरीतसुद्धा होते, पण चिवडा करत नाही हा आपण. रेसिपी नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण काय करतोय. आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, इथे मी दोनही बटाटे छान किसून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांमध्ये आपण पाणी घातलं नाही म्हणून बघा बटाटा लगेच लाल पडायला लागलाय. किसून होईपर्यंतच बटाटा लाल पडतो, त्यामुळे तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाण्यामध्येच बटाटा किसून घेऊ शकता. आता मी हा बटाटा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे यातला जो स्टार्च आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपण जी रेसिपी करतोय ती छान कुरकुरीत होईल. तर बघा, इथे मी जवळपास तीन चार पाण्याने हा बटाटा धुवून घेतलेला आहे आणि बघा आता पाणीसुद्धा स्वच्छ झाले आणि बटाटासुद्धा अगदी स्वच्छ दिसतोय. तर आता आपण हा बटाटा छान असा पिळून घेणार आहे. तर बघा हा पिळायचा कसा ते सुद्धा दाखवते, पण लक्षात घ्या बटाटा आपल्याला पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे तरच आपली रेसिपी अगदी कुरकुरीत होईल. तर बघा इथे मी साईडला एक मोठं भांडं घेतलंय, यामध्ये हा बटाटा मी पिळून अशा पद्धतीने घालून घेणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवत जा, म्हणजे मीही तुमचे आभार मानेल. आणि आता बऱ्याचदा काय होतंय, बहुतेक रे जे कमेंट्स असतात त्यांना प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायला पॉसिबल होत नाही, पण मी जसं जसं वेळ मिळेल तसं प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. तर बघा इथे मी काही जिन्नस घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतली आहे, एक मिरची बारीक कट करून घेतली आहे, कढीपत्ता बारीक कट करून घेतला आहे, त्याचबरोबर ओवा, हळद आणि चिमूटभर हिंग घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण जिन्नस आपण ह्या बटाट्यामध्ये घालून घेतलं आहे. बटाटा छान घट्ट निथळून घ्यायचा आहे, बघा एकदम घट्ट असा पिळून घ्यायचा आहे तो बटाटा, अजिबात पाणी राहिला नाही पाहिजे त्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता हे संपूर्ण हलक्या हाताने एकजीव करायचं. खूप असं मॅश करायचं नाही आहे, जरा हलक्या हातानेच आपल्याला हे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. बघा आपण आता यामध्ये मीठ घातलं आहे त्यामुळे याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घेतलं मी. त्यानंतरनं गरजेनुसार यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. बघा गरजेनुसारच बेसन पीठ घाला, आपल्याला बेसन पीठ खूप जास्त घालायचं नाही आहे.
त्यामुळे अगदी हळूहळू करूनच बेसन पीठ घालायचं. बटाटा संपूर्ण दिसायला हवा. बघा मी इथे एक वाटीलाही कमी बेसन पीठ घेतलेलं, तेवढं बेसन पीठ आपल्याला या दोन बटाट्यांना लागलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित बटाटा दिसतोय, फक्त बेसन पिठाने कोट झालाय थोडा थोडा. तर आता हे बॅटर आपलं तयार झालंय. चला आपण ह्याचा पदार्थ करून घेऊया. तर आपण आज काय करणार आहे, बटाट्याची छान कुरकुरीत भजी करणार आहोत. त्यासाठी बघा तेल आधीच मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतले. त्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने भजी सोडून घ्यायची आपल्याला. बघा एक एक करून अशी जरा पसरटच भजी सोडायची, म्हणजे ती छान कुरकुरीत होईल. कांदा भजीपेक्षा सुद्धा ही भजी खूप कुरकुरीत आणि मस्त होते, एकदा नक्कीच ट्राय करा. बघा इथे मी संपूर्ण भजी सोडून घेतली. त्यानंतर ना अर्ध्या मिनिटानंतर जवळपास आता ही भजी पलटी करून घेतली आहे. भजी तळत असताना कोणतीही भजी असू द्या, तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. लो फ्लेमवरती कधीच कोणतीच भजी तळायची नाही, नाहीतर ते तेल जास्त पितात. आणि खूप फास्ट गॅसवरती जर भजी तळली तर त्याचा रंग लवकर बदलतो, पण भजी आतमध्ये कच्ची राहते. तर बघा इथे मी अशा पद्धतीने ही भजी तळून घेणार आहे. मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने बघा आपण भजी तळून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक म्हणजे मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. बघा थोडा रंगसुद्धा आता बदलायला लागलेला आहे, छान असा खरपूस रंग ह्याला आलेला आहे. बघा छान असा गोल्डन सोनेरी रंग आला ना की मग आपण भजी काढून घेणार आहोत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं, अजिबात तेलकट होत नाही ह्या भज्या. तर बघा इथे मी तेल छान निथळून घेतले. आता अशा पद्धतीने संपूर्ण भजी मी काढून घेतेय, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी झटपट होते, खूप जास्त वेळ लागत नाही. बटाटा किसून स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याचं पाणी निथळून घ्यायचं, काही जिन्नस टाकायचे आणि लगेचच ही भजी तयार होते. आपल्याला यामध्ये कोथिंबीर म्हणा किंवा कढीपत्ता, मिरची जे कट करून घ्यायचे पदार्थ आहेत ना ते आधीच कट करून ठेवायचे, त्यानंतर ना बटाटा किसायला घ्यायचा. म्हणजे मग बटाटा आपण ज्यावेळेस पाण्यातनं निथळून ठेवतो ना त्यावेळेस तो लाल पडणार नाही. खूप जास्त जर तुम्ही वेळ लावलात तर तो लाल पडू शकतो परत. तर बघा इथे मी पुन्हा दुसरा घाणा घालून घेते. अशा पद्धतीने ही भजी तळून घेणार आहे. मला तरी वाटतं आपल्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे जर माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचसोबत सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्या चॅनलवरती भजीच्यासुद्धा भरपूर रेसिपी अपलोड आहेत, त्याचबरोबर टिफिनसाठीच्या भाज्या असतील किंवा पाहुणे आल्यावरती करण्यासाठीच्या भाज्या असतील किंवा खूप वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार, अगदी खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही पाहिले नसतील, नवीन असाल तर नक्कीच पहा.
बघा, इथे आपली संपूर्ण भजी तळून झालेली आहे अशा पद्धतीने. माझा अजून एक चॅनल आहे फूडी या नावाने, तर तुम्ही जर त्या चॅनलला भेट दिली नसेल तर नक्कीच ते सुद्धा चॅनल पहा, तुम्हाला आवडेल याची मला गॅरंटी आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.